जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आहे घटस्थापना. तर इकडे बघा, फुल घेतले, इकडे आंब्याची पानं आहेत, तर हे दोरीचं बंडल. तर आता मी हार आणि काय म्हणतात दरवाजाला तोरण करणार आहे. तर चला मग. तर मित्रांनो बघा, फोटोच्या मापाचं दोरी घेतलं आहे. तर याचा हार करून घ्यायचा पहिला आपल्याला. तर हे फुलं घेतो.
कुछ भी नहीं, इसलिए वीडियो बना रही हूँ.
दमाडून घेतो.
क्या क्या कुछ कर नहीं सकती, कुछ भी नहीं.
तर मित्रांनो, हे झाला गणपती बाप्पाच्या फोटोला हार. घेतो. तर बघा, अशा प्रकारे झाल्या बघा तोरण तयार. तर चला.